Maratha आंदोलक manoj jarange patil यांच्या आमरण उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. खरं तर सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी, हैदराबादसह सातारा आणि बॉम्बे गॅझेट लागू करावं यासह विविध मागण्यासाठी manoj jarange patil जे आहेत ते आंदोलन करीत आहेत. खरं तर आज त्यांच्या आंदोलन आमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे. ते त्यांच्या मागण्यावरती ठाम असून हैदराबादसह सातारा आणि बॉम्बे गॅझेट सरकारनं तात्काळ लागू करावं अशी त्यांची मागणी आहे. दरम्यान उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी manoj jarange यांची तब्येत काहीशी खालावली होती आणि रक्तातील साखरेचं प्रमाण कमी झाल्यानं त्यांना थकवा देखील जाणवत होता. त्यामुळं डॉक्टरांनी त्यांना उपचाराची गरज असल्याचं सांगितलेलं होतं. मात्र manoj jarange यांनी उपचार घेण्यास नकार दिला होता. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर सरकारकडून manoj jarange patil यांची अंबडचे तहसीलदार जे आहे विजय चव्हाण यांनी भेट घेऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केलेली होती. मात्र manoj jarange patil यांनी माझ्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण मागे घेणार नाही असा पवित्रा घेतल्यामुळं manoj jarange patil यांचं आमरण उपोषण सध्या सुरू आहे आणि manoj jarange यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे आणि सरकारकडून अद्यापही manoj jarange यांच्याशी अंबडचे तहसीलदार वगळता संपर्क झालेला नाही अशी माहिती आहे. त्यामुळं आज सरकारकडनं काही हालचाली होतात का, manoj jarange patil यांच्याशी सरकारकडनं चर्चा करण्यासाठी कोणी येतं का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.